अधिक माहिती अशी की आरोपी आशादुल्ला हारून जमादार, वय सत्तावीस, राहणार भोनेमाळ, Ichalkaranji यास एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार केले होते. या आदेशाचं उल्लंघन करून जमादार याने Ichalkaranji त येऊन फिर्यादी निखिल घाडगे यास सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गाडी का दिली नाहीस, तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत डोक्यावर लोखंडी पाईपचा घाव घातला. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या फिर्यादी निखिल घाडगे यांनी Ichalkaranji पोलीस ठाण्यात रितसर फिर्याद दाखल केली असून Ichalkaranji पोलिसांनी जमादार यास अटक केली असून अधिक तपास पोसई भोसकर करत आहेत.